निर्भेळ आणि सकस चवीचं गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
मला वाटतंय माझ्या भाषणापेक्षा हे गाणंच चालू केलं तर काही हरकत नाही. खरं तर ह्या गाण्यानं सुद्धा प्रचंड अशी या निवडणुकीमध्ये जान आणली, त्यामुळे खरोखरच ते गाणं बनवलं आणि ज्याच्यासाठी खूप कष्ट घेतलं त्या सगळ्यांचं सुद्धा आपण सगळ्यांनी आभार व्यक्त करायला पाहिजे. आपणा सर्वांच्या आयुष्यामध्ये आणि राधानगरी
मार्गशीर्ष महिन्याचा महिमा अखंड.
सोबत हवं गोकुळ बासुंदी, गोकुळ श्रीखंड.
आपल्या घरी धनधान्य, ऐश्वर्य, आरोग्य, सुख, शांती, वैभव लक्ष्मी नांदू दे.
मार्गशीर्ष महिन्याच्या आपणा सर्वांना खूप खूप शुभेच्छा.
गोकुळ बासुंदी,
गोकुळ श्रीखंड.
ताज्या घडामोडींसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.